राज्यात कमी दाबाचा पट्टा आणि हवेचे जोड क्षेत्र दक्षिण मध्य महाराष्ट्रातून केरळपर्यंत विस्तारलंय. यामुळे दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास हलकी चक्राकार वाऱ्याची स्थिती देखील निर्माण झाली आहे. परिणामी आज राज्याच्या दक्षिण भागात वळवाचा पाऊस होण्याची शक्यता वर्तवली जाते. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. काल सुद्धा सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि बेळगाव भागात वळवाचा पाऊस झालाय. या भागातील शेतकऱ्यांना पावसाच्या सरींचा अनुभव मिळालाय. सध्याही सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग भागातील काही ठिकाणी आंशिकपणे ढगाळ वातावरण आहे, तर इतर कोरडे हवामान पाहायला मिळत आहे. 24 तासात कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे यावर एक नजर टाकूयात. आगामी 24 तासात सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. स्थानिक वातावरण तयार झाल्यास सोलापूर आणि धाराशिवमध्ये पावसाची थोडीफार शक्यता राहील. एकंदर कोणकोणत्या तालुक्यात पावसासाठी अनुकूल वातावरण आहे यावर एक नजर घेऊयात. चंदगड, आजरा, गडहिंग्लज, भुदरगड, राधानगरी, बावडा, शाहूवाडी आणि कागल या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. या ठिकाणी हलकी गारपीट देखील होऊ शकते. सिंधुदुर्गच्या पूर्वेकडील भागात जैसे की वैभववाडी, कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी तसेच दौडा मार्गाच्या पूर्वेला थोडाफार पाऊस होण्याची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये संगमेश्वर, लांजा आणि राजापूर या भागांमध्ये थोडा पाऊस होण्याची शक्यता आहे. पाटण, कराड, शिराळा, वाळवा आणि पलूस या ठिकाणी देखील थोड्या प्रमाणात पाऊस होऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्र आणि बेळगावमध्ये सुद्धा आज पाऊस होण्याची शक्यता आहे, परंतु पाऊस पश्चिमेकडील भागात अधिक आणि पूर्वेकडील भागात कमी दिसतोय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.